नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आता वाजले आहे 4 आणि आता हे कणसं झाकायचे आहेत. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा, पाऊस यायचा नेम नाही आहे. तर आता हे कणसं झाकून टाकायचे आहेत सगळे. तर चला म्हटलं व्हिडिओ काढावा. हे बघा एवढे कणसं आहेत, आता एवढे वेळ खळं करायचं आहे. आता कधी होतं खळं ते सांगता येत नाही. काय करायचं आता, आभाळ तर भरलंय बघा आता. तर त्याच्यामुळं पावसाच्या अगोदर कणसं झाकून टाकायचे आहेत आता. हे वल्लेच बरं का, अजून थोडे सुकले पण थोडे वल्ले आहेत अजून. आता काय कणसं असे बाजरीचे कणसं आहेत आता एवढे. आता किती कुठं नाही बाबा, लय हौस आहे तुम्हाला बाजरीची. काय करती बाई, काय विकत घ्यायची सरळ. आता हे खळं करायचं, हे पाऊस येतोय, काय आहे उगाच. माणसं पाहिजे त्याला, ते लोक आले पाहिजे टायमावर खळं करायला. टाकू लागते आता हे कणसं झाकू लागते. काय करायचं, घेतो आता आवरून सगळे
कोपरा टाका येऊ.
मग नाही तर तिकडे जास्त असेल तर ते
कोण सगळे लवकर झाकून टाकतात आता कणस.
तिकडून नाही जास्त लय.
कणस सगळे असे झाकलेत बरं काय कडाकडानी. आता वरती टाकायचं हे काळे कापड आहेत काय पान कापडं इकडचं पण आता याने झाकून टाकायचं. पहिलं असं केलंय म्हणजे कणसामध्ये पाणी जाणार नाही जरी पाऊस आला तरी. हे असे वर टाकले सगळे आणि असं मोडपून घेतलं हे पिवळं पान कापड सगळं चारी बाजूनी.
तिकडून येऊ का?
हे असं केलंय, हे बघा असं केलंय बरं का. मग हा हे असं केलं आता.
तिथंच राहते तळत घ्यायला.
मग आता याच्यात पाणी जाणार नाही ना, म्हणून असं साईडनी वर वर करून घेतलं असं पानकापड. आता हे काळं पानकापड टाकायचे वरून आणि त्याच्यावरून पेंड्या लावायच्या. आभाळ तर आलंय बघा, त्याच्यासाठी लवकर झाकायचं चाललंय. हे बघा,
अरे फक्त असं खाली राहिलं पाहिजे, तिकडे नको जाऊ. वड तिकडेच वड, फक्त वड म्हणतोय तिकडे तर वड. राहू दे असं.
डबल घेऊ का?
हे बघा असं झाकायचं चाललंय काम.
ते कोपऱ्या उशीर टाकायला टाकीत असतं मोड, पण मग कोपऱ्यावर ढाकायला टाकायला टाक.
जमत असलं तुला.
हे काळं पानकापड इकडचं एक, हे एक, हे दोन्ही वरून टाकायचे असे इकडं. आणि मग त्याच्यावरून हे बाजरीच्या पेंड्या टाकायच्या झाकून.
पाणी इकडे दे. नाही नाही, पेंडे घे ना आधी.
नाही नाही, आधी हे टाकायचंय.
नाही नाही, आधी पेंडे.
<laughs>
इकडं कोपऱ्यात घे. सरळ येतो मी.
येऊ का मी?
हा, सारा तुलाही सारा सारा सारा.
थांब जरा.
हा.
हां हां
वर. हा, घे खाली घे बाहेर.
हां, घेतलं खाली.
बस, इकडून वाज आला. हा,
तिकडचा कोपरा.
ते वडीतो मी.
हां, नाही अजून डबल होईल ना, त्याच्या डबल पडेल ना. इकडचं राहील ना अजून डबल, ते जिथं फाटलेलं आहे तिथं.
हे घ्यायचं आहे मग.
डबल घडी टाकायची ना.
टाका वर फाटक्यावर, फाटकं झाका. तू जरा दम धरी जाय गाड्या तू.
हां, थांब थांब, असं जरा.
अगोदर इकडं उघड झालं. इकडे कोण नको कांदा बाई.
नाही, आकानीच वर केलं हे इकडून.
इकडे कोण नाही खाली माझं अच्छा, बस.
इकडून उघडे झाले कंस थोडे. हां हां, घे खाली.
आणि हे जे राहील ते उडतं असं असं ठेवायचं.
हा, डबल पडेल ना त्याच्यावर दुसरं एक.
ते कर ना बरोबर वर आडी. हा बा.
हे
ते राहू दे तो बापर्यंत.
डबल कापड टाकून घेतले.
टाक वाटलं पेंडी.
पण आता हे सारं पॅक करायचं, असं मोकळं नाही ठेवायचं साईड साईडने, नाहीतर पाणी जातं मग ते कणसामध्ये. जर पाऊस आला तर पाणी जाईल ना. आता हे साईडने असं पूर्ण पॅक करायचं आणि त्याच्यावर पेंड्या टाकायच्यात. ह्या अशा पेंड्या लावायच्या याला, म्हणजे उडून जाणार नाही ना मग वारं आलं तरी. असं अशा दाट लावायच्या पेंड्या बाजरीच्या. प्रकारे झाकले आहेत. आतमधून तळट सगळे टाकलेत आणि वरून बाजरीच्या पेंड्या टाकल्यात. हे बघा असं. आता पाऊस आला ना मग कणसाला पाणी लागत नाही, मग व्यवस्थित असे झाकलेत. आम्ही तिघा कोण तिघांनी झाकले पटापटा. आभाळ आलेले. हे बघा असं. तर इथं अजून दोन पेंड्या लागत्या आणि एवढ्या टाकते आहे. हे बघा चौकून असं चांगल्या लावल्यात आता पेंड्या.
ये झालं लवकर. लय सोय करावं लागती शेती करायची म्हणल्यावर, होय सोपं नाही आहे. पेंड्या लावायचं काम झालेलं आहे सगळं. हे बघा आता जायचं आहे घरी, चहा पाणी करायचं आहे. अजून बकऱ्या तिकडे बांधलेल्या आहेत, त्या आणायच्यात. बकऱ्या तिकडे लांब बांधल्या बांधावर. चला शेती करायची म्हणलं का लय अवघड असतंय, सोपं नाही शेती करणं. जे करतंय त्यालाच कळतंय काय असतंय ते, होय का? मग काय हे नको मला आता. वगैरे झाली बरं का, कपडे तेच घातले तोपर्यंत खराब होते आणि चिखलात मला सगळं काम आवरून घ्यायचं, नंतर कपडे बदलायचे. आणि जास्त कपडे नाही आणले मग मी, आणा नाही होतं मग वजन, त्याच्यामुळे मग हेच घातले काल दुपारीच घातलेत ना त्याच्यामुळे. आता पाणी तापते, दादाला पाणी देते आंघोळीला, आई आंघोळ करते तिकडं, झाली तिची आंघोळ. आता पाणी तापलं म्हणजे त्यांना देते, मग लगेच चहा वगैरे पिऊ आणि मग जेवण बनवायचं. बघू आता काय बनवायचं. मांजर कशी येऊन बसली बघा चहा खारी खाण्यासाठी.
तोंड धुवा ना, आंघोळ करून टाका.
हा झाली का तुझी आंघोळ?
तोंड तिकडं धुवा. हा.
आता 2 मिनिटं झाले बेटा, आलोय मी.
हिला चहा खारी खायची बरं का, येते सारखीच येते बघा. काय ग तिकडे बसली व्हायला पण मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला कशी बसती येऊन. तिला वाटतं कधी चहा करते आणि चहा खारी देते तुम्हाला. हा
रात्री उपाशीच होती ना, तिला भाकर नाही भेटली लहान मांजरीला.
आणि दुसरी एक कुठे अजून?
तिला नाही भाकर भेटली, ती बाहेर असं.
तिला भूक लागली, ती सारखी सारखीच येते बरं का.
तिला बाजरीची भाकर आवडते, देते तिला.
मांजरेला या. बरं चहा ठेवलाय चुलीवर, चहा पिते आणि भाकरी करते मग. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहे 7. तर चला म्हणलं सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवाय, व्हिडिओ काढावा सकाळचा. आणि रात्री एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, बापरे, रात्रभर झोप नाही, एवढा जोरजोरात पाऊस, मुसळधार ऊन जास्त. आता थोडा उघडलाय, रात्रभर असे झोप नाही आम्हाला. येतं पाणी काहीच नाही, काय सांगताच येत नाही. म्हटलं आता एवढी भीती वाटत होती, नुसती अशी धडधड होत होती, पोटात आग पडली होती, एवढा जोरात पाऊस. काय सांगायचं. यांना आत्ताच बांधलं इकडं शेरडांना बाहेर.
लय पाऊस झाला. पाणी म्हणजे पूर्ण वावर गज भरलेत, पहिलेच भरलेच होते, तरी आभाळ आलेलंच हे बघा, तरी येणारच आहे पाऊस. मला तर आता नाला लवकर निघावं लागेल बाबा इकडून मुंबईला, मला तर लय भीती वाटते. हे बघा, आणि हे रात्रभर हे गोरे इकडे पावसातच होते असेच, एवढ्या जोरात पावसात बाहेरच होते. काय चाललंय लता का?
झाडून झुडून शेड्या काढ.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस लयच आहे तिकडं मुंबईला का आता?
तिकडे आहे पण इकडे रात्रीचा लय झाला बाई पाऊस,
लय झाला बाई, लय ठोकाण्या झाला.
लय भीती वाटत होती.
आज झालंच नव्हतं इतका पाऊस इकडं.
असा कसा पाऊस मी म्हणते बापरे. पोरा तावडीन ते.
पावडी कोपऱ्याला गेलेली आहे. पाणी घालायला गेला देवाला.
हा हा हा
काल तुम्ही आल्या का होता, मी चालले होते गांगाला पायथानला.
असं का? हा सांगितलं काकानी.
लय पाऊस बाई, अगं जागी जागी लय लुचकणी झाल्या.
मग काय लय लय झालं नुसत्याने.
इकडं पैठणाकडं तिकडं बी सारं सारं पाणीचे वावर आहे.
हा मग
इथं तुम्ही आल्या म्हणून बरं झालं, तुम्ही आल्यावर पाणी आलं इथं जोरा पुरला.
मी आल्यावर
इतकल्या पाण्यातून आलो तासभर उभा राहून.
नदीवर पाणी आलं का पुलावर?
पुलावर नाही अलीकडचा पूल नाही का तो कोणता तिथं?
हा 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 बापरे, मी तर त्याच्या अगोदर आलते, पण मग त्याच्या आधी आलते
हा हा आम्ही चाललो तवा नव्हतो आलो तवा.
मागं येताना. बापरे बापरे बाप. मग मी आले तेव्हा म्हणजे नदीवर पाणी नव्हतं पुलावर, पण आता नंतर 4-5 वाजता पुन्हा नदीवर पाणी म्हणजे पुलावर पाणी आलं होतं नदीच्या. हे बघा हे पाटात एवढं पाणी साचलंय आणि वाहून तर गेलंय भरपूरच. हे आमच्या शेजारच्या लता अक्का त्या, हे गोरे हे तर पावसातच होते रात्रभर. बैलाची जोडी आणि आपले छान असं कढीपत्त्याचं झाड आलंय, आवळ्याचं झाड आलंय, के लावलंय एक.
काय करा, पाऊसच एवढा कसा असा येतोय. सगळे शेताचे मरणाचे नुकसान झालेत वा लोकांचे. वावरांनी कमरा इतकं पाणी साचलंय. चला आता आवरते, पाणी ठेवलंय गरम व्हायला. भांडे घासायचे अजून, पसारा पडलाय सगळा. रात्रभर झोप नाही, काय सांगायचं तुम्हाला. बघा सकाळचं वातावरण, अजून आभाळ आलेलंच आहे बघा. पावसाचा काही भरोसाच नाही, येणारच आहे. आणि रात्रभर एवढा पाऊस आलाय ना, काही सांगायचंच नाही, विचारायचंच नाही. एवढा पाऊस, एवढा डेंजर पाऊस होता. आणि पत्र्यावर एवढा जोरजोरात वाजतोय, बाप रे बाप. मी म्हणलं आता काही खरंच नाही, एवढी भीती वाटत होती. बघा आभाळ भरलेलंच आहे अजून, त्याचा भरोसाच नाही कधी येणार आहे. आता तुम्हाला निघायचं पण आता कसं काय करावं, टेन्शनच आहे आता, जाऊस तर पोचूस तर. चला आता मी भांडे वगैरे घासून घेते. चूल पेटवली, पाणी ठेवलं आहे. गाड्या चालू पाहिजेत मेन म्हणजे, असं आहे ना. इकडं आले तर अडकून पडायला नको बाई, जायला पाहिजे लवकरच. हे बघा अजून झाडून झुडून घ्यायचं आहे सगळं राडा. भांडे राहिलेत घासायचे, अजून भांडे घासायचे. हे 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 काय खातंय ते?
काय पाय बरं.
चूल पेटवली, पाणी ठेवले, मीठ मीठ चाटतंय मीठ.
आणि त्याला आण बाहेर आण लाव तिकडे लाव.
ए चल हो इकडं, चल चल इकडे जा इकडं. हे खुर्चीवर बसलं जाऊन. हे महाराज इथं बसलेत, यांना बाजारशिवाय बसणंच नाहीये, बाजारात बसतेत. हे चूल पेटवली, पाणी ठेवलंय. आता बाहेर चूल पेटायला वल्लंय सगळं, चुली पडल्या त्या, त्या आतमध्येच लईतच आपला स्वयंपाक करायचा. मग सरपण वल्ला असल्यावर पावसा पाण्याचं चूल पेटत नाही मग लवकर. म्हटलं बरं येतच. अरे ए बकर, काय करतं? इकडे गेलंय बघा.
कांताबाई पाणी तापला.
वगैरे झाली बरं का, कपडे तेच घातले तोपर्यंत खराब होते आणि चिखलात मला सगळं काम आवरून घ्यायचं, नंतर कपडे बदलायचे. आणि जास्त कपडे नाही आणले मग मी, आणा नाही होतं मग वजन, त्याच्यामुळे मग हेच घातले काल दुपारीच घातलेत ना त्याच्यामुळं. आता पाणी तापते, दादाला पाणी देते आंघोळीला, आई आंघोळ करते तिकडं, झाली तिची आंघोळ. आता पाणी तापलं म्हणजे त्यांना देते, मग लगेच चहा वगैरे पिऊ आणि मग जेवण बनवायचं. बघू आता काय बनवायचं. मांजर कशी येऊन बसली बघा चहा खारी खाण्यासाठी.
तोंड धुवा ना, आंघोळ करून टाका. तोंड तिकडं धुवा.
हा झाली का तुझी आंघोळ?
हा.
आता 2 मिनिटं झाले बेटा, आलोय मी.
हिला चहा खारी खायची बरं का, येते सारखीच येते बघा. काय ग तिकडे बसली व्हायला पण मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला कशी बसती येऊन. तिला वाटतं कधी चहा करते आणि चहा खारी देते तुम्हाला.
हा.
हा
रात्री उपाशीच होती ना, तिला भाकर नाही भेटली लहान मांजरीला.
आणि दुसरी एक कुठे अजून?
तिला नाही भाकर भेटली, ती बाहेर असं.
तिला भूक लागली, ती सारखी सारखीच येते बरं का.
तिला बाजरीची भाकर आवडते, देते तिला.
मांजरेला या. बरं, चहा पाणी करतोय, स्वयंपाक करतोय, बघू आता नंतरचं बा नंतर. सध्या चहा पिऊन घेते, अजून चहा वगैरे काय नाही झाला, आंघोळी वगैरे झाल्यात आता. चला कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की गावचे.
हे धर बाई.
चहा ठेवलाय चुलीवर, चहा पिते आणि भाकरी करते. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे तुमचा? तर मी पण चहा पिले, खारी खाल्ली आणि आता भाकरी करते बरं का चुलीवर.
थांब, इकडं सोड जरशी, तिकडं लाव काय उलशी.
हे बघा मस्तपैकी भाकरी चुलीवरच्या गरम गरम कडक कडक भाकरी बघा छान अशा करते.
इकडं सोड ना, तू गाठ बसून राहायचं का नको मला.
आणि कालवण आपल्याला बनवायचं आहे आता मुगाची आमटी. तर चला या गरम गरम भाकरी कोणाला आवडतात बघा मस्तपैकी. अशा बाजरीच्या भाकरी चालल्यात चुलीवर, आता करते, पाणी लावते आता भाकरीला.
ते दुगड सर. ते काढा कचरा, ते करतो काय.
तर गावाकडे आल्यावर चुलीवरच्या भाकरी भेटतात खायला. तर मी गावाकडे आल्यावर गॅसवर जेवणच बनवत नसते, चुलीवरच बनवत असते.
माणसाला येडे घालते.
दिवस रात धांदीला.
या थांबू.
भाकरी झाल्यावर मूग भाजायचे तव्यामध्ये, मग शिजायचेत. आणि बघा कशा सुंदर अशा भाकरी होत्यात मस्त कडक चुलीवरच्या बघा.
बघा अशा गरम गरम भाकरी आणि चटणी खायची.
वर नको तू खाली, तू सोड बेटा मोकळ.
भाकरी मस्त अशा चुलीवर अशा भाजल्यात कडक छान अशा. आणि आईने लाल मिरच्याची चटणी पण वाटलेली बरं का.
ते हात वर होत नाही.
तेल टाकलं याच्यामध्ये थोडंसं मस्त लसूण टाकून अशी लाल मिरच्याची चटणी वाटली भारी. आणि कडक कडक मस्त भाकरी बाजरीच्या.
अरे हातावर लागा ती मारण्याची.
हे बघा भाकरी झाल्यात आता एवढी भाकर भाजायची आणि मूग भाजून आमटी करायची मस्तपैकी अशी. आता थोड्याशा गवारीच्या शेंगा होत्या तेवढ्याच मी तव्यामध्ये तेलात मिठात थोड्या तळून घेतल्यात. गरम गरम बाजरीची भाकर आणि चटणी लाल मिरच्याची. हे बघा तेल वगैरे टाकले मस्तपैकी. आईने एवढी चटणी वाटली लसूण टाकून तोंडावर पाणी चालू आहे. त्याच्याच वाळवून ठेवलेलं म्हणलं थोडं उन्हात टाकावं तर काय पाऊस झाला चालू परत. आणि इकडं मुगाची आमटी करायची, घरचे मूग. जळाली भाकर. आता थोडासा नाश्ता करते बरं का मी. हे बघा गवारीच्या
डोळे वाचले काय माहिती
आता का डोळे वाचले?
शेंगा. तुला बोलल्याशिवाय होतच नाही का? का डोळे वाचले आणि काय ते येतंय त्याच्यात.
बसायचं होतं
तर हे बघा, तर थोडंसं आता जेवण करते मी.
खायला तुला बसायचं होतं खुर्चीवर.
गवारीच्या शेंगा आणि लाल मिरच्याची चटणी, तेल टाकलेली, लसूण टाकलेली मस्तपैकी वाटली. तर या जेवण करायला मस्तपैकी. आणि इकडे एवढ्या भाकरी केल्यात आता अजून टाकले आता शिजायला. आणि तोपर्यंत मी आता करते जेवण. तर या तुम्ही पण जेवण करायला सकाळी सकाळी. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की कमेंटमध्ये. चला ठेवते, बाय बाय. चला हे बघा चाललोत घरी आता, सगळे चालले घरी. कुत्रं चाललं, भाकऱ्या चालल्या, आम्ही चाललोत. चहा करायचा आहे घरी जाऊन पाहिलं आता.
लाजून पाडी.
चल रे पिल्या चल, आता जाऊन बसन बाजावर लगेच. तशी जागाच ती बसायची, बाजारच बसणार जाऊन.
तुम्ही येला धरा, मी मला देते.
ए तिकडे कुठं चालला? गेला पलीकडे उडी मारून पाण्यातून. <laughs> हे रात्रीचं पाणी पावसाचं पाट फुल भरलाय. हे मुसळधार पाऊस झाला, जास्त झाला जास्त रात्री. तर चला आता चहा वगैरे करते, हातपाय धुते. आले रानातून काम करून, पाण्याची बॉटल नेलती, छत्री नेलती. ए काटे घुसले हातात. चालले खुरपायला गेलते मी रानामध्ये, बाजरीचे कणसं गोळा केले, पिशवीत नेलते पाणी, छत्री. अवतार कसा झाला माझा एका दिवसात. गावाला असलं नाश्ता अवतार होतंय मग रानात काम करून. गावाकडे अशी पिशवी असती जेवण न्यायला, छत्री असती, पाण्याची बॉटल असती बरं का. असंच नेतात. हां, मुंबईला असल्यावर बॅग बिग वाटकून नेतात मग, माहिती आहे ना तुम्हाला. <laughs> चल घरी न्यायचं आहे आता. चला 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 चला, काय अडचण आहे गवत आता ह्या गवतातून जायचं एवढ्या. काय रे काय झालं वरडायला?
म्हणजे पुढं वडी नाही.
चला झाली सुट्टी संपली, जायचं आता, उद्या निघायचं बाई, काय करता.
तिला खाऊन दे.
चला आता चहा वगैरे करते, हातपाय धुवायचे.
नाही तर वडी तिथे.
आणि नक्की लाईक करा बरं का आवडले तर गावचे व्हिडिओ. आणि तुम्ही बघण्यासाठीच, तुम्हाला बघण्यासाठीच मी टाकते व्हिडिओ. तर आपल्याला आपल्या भाऊ बहिणींना गावचे व्हिडिओ आवडते तर त्याच्यामुळे टाकते बरं का. तर नक्की बघा, लाईक करा आणि छान अशा कमेंट करा.
काय गाणूस?
कढीपत्त्याचं झाड एवढं आलं, एवढं मोठं. आणि तिकडे मुंबईला कढीपत्ता विकत घ्यावा लागतोय, 5 रुपयाचा 10 रुपयाचा. आणि इथे एवढं झाड आहे, हे मस्त आहे ना. चला कसे व्हिडिओ वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. चला ठेवते, बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते.